श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज या ठिकाणी साई कृपा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वेल्हे या संस्थेचा आज जो काही प्रकाशन आहे आणि या प्रकाशनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. यामध्ये संस्थेचे चेअरमन सदाशिव बोरचटे असतील, व्हाईस चेअरमन सावकार शेठ पिंगट असतील, सचिव सूर्यकांत गुंजाळ असतील, सर्व संचालक मंडळ, सर्व सल्लागार, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं अळकुटी शाखेच्या वतीनं त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि या ठिकाणी संस्थेचा जो काही अहवाल वाचत असताना सावकार शेठ यांनी सांगितले की चौऱ्याण्णव कोटीच्या ठेवी आहेत आणि पुढच्या वर्षी नक्कीच त्या शंभर कोटी पार करून पुढे जातील अशा पद्धतीची खात्री या ठिकाणी आपणा सर्वांना आहे. भविष्यामध्ये जे काही आपण पाहतोय की संस्थेची परिस्थिती पाहता इतर संस्था या कोणत्या वाटेवरती आहेत आणि त्यापेक्षा आपण नक्कीच उत्तुंग अशा शिखरावरती आपली ही संस्था आहे. भविष्यात तिची चांगल्या पद्धतीनं भरभराट हो अशा पद्धतीनं मी या ठिकाणी संस्थेला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्या चोवीस अहवाल अहवालाच्या प्रसंगी आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल आपणा सर्वांचं पहिले प्रथमतः अभिनंदन. संस्था अति अतिशय उत्तुंग की एकमेकाची एकी असल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. तरी तुम्हाला सर्वांना या नवीन अहवालाच्या चोवीसव्या चोवीस अहवाल चोवीसव्या वर्षात पदार्पण केल्याच्या याच्यात तुम्हाला सर्वांना हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा.
प्रदर्शनासाठी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गावकरी आणि मित्रमंडळी यां यांचं खूप खूप अभिनंदन. या साईकृपा पतसंस्थेच्या आज अहवाल प्रदर्शनासाठी उपस्थित राहिले आमचे परमस्नेही आणि संस्थेचे चेअरमन सदाभाऊ बोरचटे आणि सावकार शेठ पिंगट यांचा आमच्या परिवारावर खूप असं असणारी आस्था पाहून आम्हाला खूप आनंद वाटला. का मी पहिल्यांदाच, मी कधी कोणत्या कार्यक्रमात जात नाही, पण मी पहिल्यांदा साईकृपा पतसंस्थेच्या कार्यक्रमात आलो, मला अत्यंत आनंद वाटला. आणि अशीच प्रगती म्हणजे उत्तरोत्तर प्रगती भविष्यकाळात हो आणि आमच्या गावकऱ्यांचा साथ तुम्हाला कायम लाभो ही साई साईनाथ चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द सांगतो.
साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या चोवीसाव्या वार्षिक अहवालाच्या निमित्ताने जमलेले सर्व ग्रामस्थ, आप्तेष्ट आणि हितचिंतक, संस्थेची प्रगती ही दोन हजार एक पासून दोन पासून ही आत्ता दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर कोटीपर्यंत जाण्याची ही क्षमता असणारी पत पतसंस्था याचे आत्ताच व्यवहार चौऱ्याण्णव कोटी झालेले आहेत. माझे मत असे आहे, याला पुढचं वर्ष ना एखाद्या वेळेस याच सहा महिन्यात त्याचं शंभर कोटीपर्यंत व्यवहार जातील, हीच माझ्यातर्फे सदिच्छा आणि संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही शुभकामना. धन्यवाद.
श्री साईकृपा नागरी पतसंस्था मर्यादित संस्थेचे अध्यक्ष सदाभाऊ बोचडे सर, उपाध्यक्ष सावकार शेठ पेंगट, सचिव सूर्यकांत भाऊ सूर्यकांत शेठ गुंजाळ यांच्या उपस्थितीत आणि सर्व शाखेतले सल्लागार आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत आपण चोवीसावा वार्षिक सभेचा साय वृत्तांत आपण प्रकाशित करीत असताना सर्वांनी जे साईकृपा पतसंस्थेचे उप उपाध्यक्ष यांनी जे आपल्याला दिवाळीच्या निमित्ताने अकरा टक्के बोनस आणि दीपावलीचे गोड गोड दीपावली करणार हे जवळजवळ शुभ शुभ संकेत दिलेले आहेत. आमच्या सर्वांच्या वतीनं संस्थेचे मनपूर्वक आभार मानून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साईकृपा सह सहकारी पतसंस्थेच्या अहवालाच्या वितरण प्रसंगी आपण सर्व सल्लागार आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. ही संस्था दोन हजार दोन साली ओपन झाली, तेव्हापासून या संस्थेचा जो कारभार आहे हा अतिशय उत्तम आणि चोख असा आहे आणि जवळजवळ चौऱ्याण्णव कोटीच्या टप्प्यामध्ये ही संस्था आलेली आहे. म्हणजे एका अल्पावधीमध्ये या संस्थेने खूप अशी प्रगती केलेली आहे. अशीच या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत जावो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
अहवाल प्रकाशन संदर्भात संदर्भात उपस्थित सर्वांना सगळ्यांचे स्वागत. सावकार सदाभाऊंनी आम्हाला आवर्जून बोलवलं. मला बोलायची प्रॅक्टिस नाही. संस्थेच्या उज्ज्वल भवितव्यासाठी माझ्याकडे आपला आशीर्वाद.